मित्रांनो, नुकताच 12वीच्या निकालाबद्दल अत्यंत मोठे अपडेट आले आहे. कोणत्या तारखेला 12वीचा निकाल लागेल याची घोषणा महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून करण्यात आली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून 12वीच्या परीक्षेच्या निकालाची माहिती देण्यात आली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून विद्यार्थी या निकालाची आतुरतेने वाट पाहताना दिसले. शेवटी मंडळाकडून नेमक्या कोणत्या तारखेला निकाल जाहीर केला जाईल हे सांगण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यात यंदा 12वीच्या परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च 2024 दरम्यान पार पडली. विशेष म्हणजे कॉपीमुक्त परीक्षा पार पडल्या आहेत. आता 12वीच्या परीक्षेच्या निकालाबद्दल अत्यंत मोठे अपडेट आले. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी मोठी माहिती निकालाबद्दल दिली. यंदा 12वीचा निकाल काल 21 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.